सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या अक्षय शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या दिवशी आपण आपल्या गुरुप्रती आपली जी श्रद्धा असेल, भक्ती असेल, ती प्रकट करायची असते, दाखवायची असते. ॲक्च्युली ही जी श्रद्धा भक्ती असते वर्षभर आपल्याला, म्हणजे आयुष्यभरच म्हणावं लागेल, आयुष्यभर आपल्याला आपल्या गुरूंनी दिशा दाखवलेली असते. तर मग आजच्या दिवशी त्यांच्याप्रती आपल्याला आदर सन्मान केलाच पाहिजे. म्हणूनच आता श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी यांचा आपण अभिषेक घालत आहोत आणि त्याच्यानंतर आपले जे गुरु आहेत अर्थातच श्री दत्तात्रय स्वामी, दत्तात्रय महाराज यांचा आपण अभिषेक घालून त्यांची आपण पूजा करणार आहोत. पूर्ण जगताचे गुरु म्हणजेच श्री दत्तगुरू. दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा त्रिवेणी संगम. अशा या दत्तगुरूंचा आपण अभिषेक घालत आहोत. असं म्हणतात की पंचतत्वापासून बनलेला जो गुरु असेल, म्हणजे मनुष्यदेहाने जो जन्माला आला असेल त्याला त्याचा गुरु करणं, तसाही गुरु करणं गरजेचं असतं. पण असो, माझे सध्या गुरु तर हे श्री दत्तगुरू आहेत, दत्त महाराज आहेत. आयुष्याच्या प्रवासामध्ये अनेक गुरु मिळाले. पहिल्यांदा गुरु म्हणजे आपले आईवडील, नंतर गुरु जे मिळायला लागले ते गुरु आपल्या आयुष्यभर गुरु भेटतच असतात. असो, आपली ही आजची पूजा अतिशय सुंदर आणि सुरेख दिसते. श्री दत्तगुरू यांना आपण चंदन लावून घेतलेलं आहे, श्री विष्णूंना चंदन लावलेलं आहे, लक्ष्मीला आपण हळदी कुंकू लावणार आहोत. गणपती, श्रीकृष्ण झाले, श्री शिवशंकरांची शिवलिंग झालं आणि विठोबा झाला, तर यांना आपण चंदन लावून घेतलेलं आहे. आणि ज्या स्त्री देवता आहेत त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. स्त्री देवतांना चंदन लावणं टाळावं. तुमच्याकडे जर हळदी कुंकू असेल तरच तेच तुम्ही लावावं. परत अजून म्हणायचं गेलं तर मी काय एवढी अशी विशेष अशी पूजा केलेली नाही, जेवढी मला माहिती आहे तेवढ्या मी श्रद्धा भक्तीने, श्रद्धाभावेने, श्रद्धेने मी आपली आज पूजा केलेली आहे. आणि विशेष असं आसन दिलेलं नाही आहे, देवाऱ्यामध्येच पूजा केलेली आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
हे श्री विष्णू, हे लक्ष्मी माता, हे श्री दत्तगुरू, तुम्ही मला आज आयुष्यभर भरपूर काही दिलं आहे. फक्त असंच मला आयुष्यभर मला मार्ग दाखवत जा, हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना. आणि वेळोवेळी मदत म्हणण्याच्या, जेव्हा आपल्याला अडचणीत असतो तेव्हा मार्ग दाखवणारा हा प्रथम आपला गुरुच असतो. मग ते आईवडील असो किंवा इतर आपण जे गुरु केलेले असतात ते. तर असो, झाडं असो, ढग झाडं असो, आभाळ असो, माती असो, ही प्रत्येक काही ना काहीतरी आपल्याला शिकवत असते. त्याच्यामुळे हेही आपले गुरुच आहेत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्याच्या वाटेवर आपल्याला अनेक गुरु मिळत असतात आणि त्यांचा सन्मान करणंही गरजेचं असतं, कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं असतं. गुरु आपल्याला भरभरून देत असतो, पण आपण काय गुरुला देतो? सो हा आजचा दिवस त्या गुरुबद्दलच आहे आणि त्या गुरुबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करणं, भक्ती भाव आणि त्यांची पूजा करणं हे आपल्याला गरजेचं आहे. निस्वार्थपणे गुरु आपल्याला देत असतो आयुष्यभर आणि आपण त्यांना दक्षिणा स्वरूपात काय देतो? खरं तर गुरुची काय अपेक्षा नसते आपल्याकडून, पण दक्षिणा देणं आपलं कर्तव्य असतं. मग ते दक्षिणा कोणत्याही स्वरूपात असो, पैशात असो किंवा इतर कोणत्याही स्वरूपात असो, ते देणं आपलं कर्तव्य असतं, परम कर्तव्य असतं. आजच्या दिवशी फक्त मला एकच सांगायचं आहे की गुरुला तुम्ही कधी विसरू नका. जे काही गुरु असतील, शिक्षक असो, काही असो, आईवडील असो, त्यांना तुम्ही कधीही विसरू नका.